आता येत आहे चार डिसेंबरला दत्तजयंती. दत्तजयंती निमित्त आपल्याला श्री गुरूचरित्र पारायण कसे करावे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. आणि आपल्या नियम नियमही अगदी सोपे आहे, तर काहीच नियम नाही आहेत. तर बघा, आपण श्री गुरुचरित्र पारायण का करावे, कशासाठी करावे याबद्दलही माहिती सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. बघा, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येणाऱ्या अठ्ठावीस नोव्हेंबर ते आपल्याला पाच डिसेंबरपर्यंत आपल्याला नक्कीच हे पारायण करायचं आहे. बघा, आपल्याला या सात दिवसाचं पारायण आपल्याला नक्कीच करायचं आहे. या संधीचा लाभ नक्कीच घ्यायचा आहे. बघा, या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे अधिकाधिक फलप्राप्ती नक्कीच मिळालेली आहे. अनेक भक्तांना त्यांचे मनोकामनाही पूर्ण झालेले आहेत. असं म्हटलं जातं की या दिवसामध्ये साक्षात आपले दत्त आपल्या दैविक शक्तीने आपल्या जी काही असतात त्यांचे सात्विक लहरी खूप जागृत असलं असतात. त्याच्यामुळे या संधीचा नक्कीच फायदा घ्या. आणि या दिवसामध्ये जे कोणी गुरुचरित्र पारायण करतं ना, तर त्याचे घर ग्रहदोष जी काही त्यांचे दोष आहेत ते नि नक्कीच निघून जातात. जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर तेही बरे होतात. आपण जेव्हा घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करतो ना, त्या वास्तुशास्त्रामधले जी काही दोष आहेत ते निघून जातात असे म्हटलं जातं. आणि जर तुम्ही स्वामीच्या मठात जाऊन तर तुम्ही सामूहिक जर पारायण केलं ना, तर त्याचं नक्कीच अधिकाधिक फळ मिळतं. बघा, तिथे जर शंभर पारायणला जर बसत असेल तर महिला, तर त्याचं शंभर शंभर तुम्हाला फळ त्याचं नक्कीच मिळत असतं. त्याच्यामुळे सामूहिक पारायणही तुम्हाला आवर्जून नक्कीच करायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सामूहिक पारायण नक्कीच करायचं आहे. जर तुम्ही घरी करत असाल तर नक्कीच घरीही तुम्ही करू शकता. तर सात दिवसामध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत आणि सोप्या पद्धतीने कशा कर कसे करायचे ते पाहणार आहोत. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपला आपला जी काही पवित्र ग्रंथ म्हटलं जातं, श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हटलं जातं. त्यामुळे ही ग्रंथ साधा नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र असतो. त्यामुळे गुरुचरित्राचं मग जी काही पारायण करतं तेव्हा आपलं अंतःकरणाने शुद्ध मनाने आपल्याला करायचं आहे. तर बघा, आपल्याला जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करण्यापूर्वी आपल्याला आदल्या दिवशी चार कुत्रे आणि एका गाईला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच आपल्या गव्हाची पोळी जी असते, आपण जे काही चपाती बनवतो तर त्याचे नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुमच्याकडे चार कुत्रे आणि एक गाय जर नसेल तर त्याच्या नावाचा भाग काढून आपण पक्ष्यांना जरी खाऊ घातलं तरी चालतं. आणि आदल्या दिवशी आपल्याला जी काही तुमच्या स्वामीचा मठ असेल तर तिथे जाऊन किंवा दत्ताचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही आपल्या खडीसाखर नारळ ठे नारळ ठेवून आणि आपल्या महाराजांना नमस्कार करून यायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की मी सात दिवसाचं पारायण करणार आहे, अखंड पारायण करणार आहे. तर त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही खंड पडू देऊ नका आणि आपले स्वामी महाराज तर करता करविता आहे, तर नक्कीच आपल्याकडून सेवा नक्कीच करून घेतील आणि त्या पद्धतीने आपल्याला प्रार्थना करून घरी यायचं आहे. हे आदल्या दिवशी नक्कीच करायचं आहे. ज्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे त्या दिवशी लवकर उठायचं आहे. आपले जी काही दिनचर्या आहे ते आवर्जून आटपून आपल्याला लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. आपल्याला या दिवसामध्ये कुठल्याही काळ्या क प्रकारचं कुठलंही वस्त्र परिधान करायचं नाही. तुम्ही महिला जर असाल तर तुम्ही साडी घे किंवा ड्रेस घालायचा आहे बघा, आणि ती ओढणी आपल्या डोक्यावर ठेवायची आहे नक्कीच. तर बघा ही प जी काही गुरुचरित्राचं पारायण आहे तर ती महिला करू शकते, मुली करू शकता, पुरुष करू शकता, कोणीही करू शकतं, याला कुठलंही बंधन नाही. सर श्री गुरुचरित्र पारायण करण्यासाठी कोणीही करू शकतं. तर बघा गुरुचरित्र पारायणाच्या दिवशी आपल्या घरामध्ये सर्व स्वच्छता करून गोमूत्र शिंपडायचं आहे आणि आपल्या देवघराच्या बाजूलाच याची साधी सोपी मांडणी करायची आहे. एखाद्या चौरंग किंवा पाटावरती आपल्याला पिवळं वस्त्र किंवा लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे स्वामीची मूर्ती किंवा दत्ताचा फोटो असेल तर तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायचा आहे. कलश स्थापनाच्या पहिले आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा अशा प्रकारे प्रज्वलित करा की जेणेकरून सात दिवस तो विझणार नाही. अशा प्रकारे अखंड दिवा लावा. जर तुम्ही घरी करणार असाल आणि सामूहिक करणार असाल तर या मांडणी करायची गरज नाही, कारण तिथे सगळे मांडणी अगोदर तिथे सामूहिकमध्ये केली जाते, तर तुम्हाला तिथे करायची गरज नाही. आणि जर तुम्ही घरी करत असाल तर असं साधे सोपे पद्धतीची तुम्हाला मांडणी करायची आहे. तर तुम्ही अखंड दिवा लावायचा आहे, तर तिथे तुम्ही फळ फळ ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम तुमचा जर नारळ राहिला असेल तर ते तुम्ही शेवटच्या दिवशी जरी ते ठेवला तरी चालतं. तर ते आपल्याला असं कलश स्थापना करून आपल्या म्हणजे देवघराच्या डाव्या बाजूला आपल्याला कलश स्थापना करायची आहे. आणि अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्या पाटाभोवती रांगोळी काढायची आहे छान. आणि जिथे आपण प्र जे ग्रंथ ठेवतो आहे तर ते ग्रंथ आपल्या पाटावर न न ठेवता आपल्याला ते ग्रंथ एका ब जी काही वस्त्र आहे तर त्या झाकून ठेवायचं आहे. आणि वाचण्यापूर्वी त्यांना फूल अक्षदा वाहून आपण त्यांचे नमस्कार करून आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. तर पारायणाची सुरुवात करण्यापूर्वी बघा आपल्याला घरातल्या मोठ्या व्यक्तींच्या सदस्य जी काही असेल तर त्यांचे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पारायण करण्यापूर्वी आपल्याला आसनग्रह जिथे काही आपण बसणार आहोत तर ते आपली दिशा जी आहे म्हणजे आपलं तोंड करायचं आहे तर ते उत्तर किंवा पूर्व पश्चिमेकडे सॉरी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे बसायचं आहे आणि आपल्याला तिथे आसन टाकून बसायचं आहे. आणि पारायण सुरू क सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला जे प्रथम अथर्वशीर्ष वाचायचं आहे ते एक वेळेस, नंतर आपल्याला एक माळ गायत्री मंत्राचं करायचं आहे. त्यामुळे आपल्याला गा एक माळ श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे किंवा आपण दत्तमंत्र म्हटलं तरी चालतं. त्यानंतर आपल्याला अध्यायाला सुरुवात करायची आहे. तर बघा आपल्याला याची वेळ जी आहे तर ती निश्चित करायची आहे. बघा आता पारायणाला सुरुवात करताय तुम्ही अठ्ठावीस डिसेंबर प आपला अठ्ठावीस नोव्हेंबरपासून, तर तुम्ही त्या त्या पारायणाला बसायची जी काही आहे तर ते वेळ निश्चित करायची आहे. बघा जर तुम्हाला काम आहे भरपूर, तुम्ही कुठे कामाला जात असाल तर त्याच्या ब्रह्ममुहूर्तावर नक्कीच करायचा प्रयत्न करा, कारण ब्रह्ममुहूर्तावर जे काही कुणी करतं ते खरंच अधिक प्रभावी लहरी असतात सकाळी, त्याच्यामुळे तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करा. आणि आपण बघा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दहापासून जरी सुरुवात केली तर चालतं किंवा संध्याकाळी चारच्या नंतरही तुम्ही करू शकता. फक्त बारा ते साडेबारामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण करायची वेळ नसते, कारण ते आपल्या भिक्षेचा टाईम असतो, म्हणजे आपल्या गुरुदत्तांचा भिक्षेचा टाईम असतो, त्याच्यामुळे बारा ते साडेबारामध्ये स्किप करून त्यानंतर तुम्ही वाचायला सुरुवात करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ग्रंथ वाचायला सुरुवात करता तेव्हा ते स्पष्ट उच्चार करायचे आहे किंवा नुसतं वाचायचं म्हणून नाही, पण त्याचं क-, श्रवण करायचं आहे आणि व्यवस्थित वाचन करायचं आहे, स्पष्ट उच्चारण करत आपल्याला ते ग्रंथ वाचायचा आहे. तर तुम्हाला त्या ग्रंथा श्री गुरुचरित्राचे जे काही ग्रंथ आहे त्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी किती अध्याय घ्यायचे आहे, दुसऱ्या दिवशी कोणते अध्याय घे म्हणजे कधी कितीपासून क किती क घ्यायचे आहे तर ते तुम्हाला नक्कीच तिथे लिहिलेलं आहे, तर तुम्ही नक्कीच बघू शकता. आणि हा ग ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आत्ताच आणून ठेवा. बघा तुमच्या धार्मिक दुकानात तुम्हाला नक्कीच तुमच्या जवळचे मिळेल किंवा स्वामीच्या मठामध्ये हा ग्रंथ नक्कीच तुम्हाला मिळेल. तर या ग्रंथाचं नक्कीच पारायण करायचं आहे, अगदी सोप्या पद्धतीने आहे. आता त्यासाठी आपल्याला नियम पाहायचे आहेत. आता नियम बघा, आपल्याला तेव्हा या सात दिवसामध्ये आपल्याला कांदा लसूण खायचा नाही, म्हणजे तामसिक पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. त्यानंतर मांसाहार करायचा नाही आहे, परान्न खायचं नाही आहे. परान्न म्हणजे आपल्या जर तुम्ही माहेरी राहत असाल तर तुम्ही तिथलं आईचं आईकडचं अन्न घेऊ शकता, फक्त बाहेरचं परान्न खाऊ शकत नाही. म्हणजे बाहेरचं जे काही तुम्हाला मिळतं तर ते खायचं नाही. जी काही तुम्ही एक एक भुक्त राहायचं आहे, म्हणजे तुम्ही जर एक चपाती जर गहू गहू खात असाल तर गव्हापासून जी चपाती बनते तर किंवा ज्वारीपासून भाकरी बनत आहे तर तेच पदार्थ खायचं आहे. तर तुम्ही भाज्या खाऊ शकता कुठल्याही, पण तुम्ही फक्त त्याच्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीचा नियम आहे. त्यानंतर ब्रह्मचार्य पाळायचं आहे आणि जेव्हा आपलं पारायण चालू आहे तोपर्यंत आपल्याला खाली चटईवर झोपायचं आहे, ते पण डाव्या अंगावर, जे जेवढं शक्य होईल तेवढं डांग्या डाव्या अंगावरती डाव्या अंगावरती झोपायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते पारायणाचे जी काही पारायणामध्ये आपल्याला कुठल्याही अंतविधीला जायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला ब्रह्मचार्य पाळायचं आहे. हे एवढे सु साधे सी साधे सोपेच आपल्याला जी काही आहे तर ते नियम आहेत. फक्त काळं वस्त्र परिधान करू नका.
या सात दिवसामध्ये शुद्ध जेवढं शक्य होईल तेवढं शुद्ध अंतःकरणाने आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण करायचं आहे आणि त्याची सांगता करायची आहे. बघा, सांगता नेहमी शुक्रवारी करावी, नाहीतर आपलं जी काही आता तुम्ही जर अठ्ठावीस नोव्हेंबरपासून बसत असाल तर पाच डिसेंबरला तुमची शेवटचा दिवस येतो, तर त्या दिवशी सांगता नक्कीच करायची आहे. सांगता पण अगदी सावत्या साध्या सोप्या पद्धती आहे, तर तुम्ही ते नक्कीच करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला श्री गुरुचरित्र पारायणाची जी काही साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सुरुवात करायची आहे आणि अगदी साध्या सोप्या नियमासहित आहे. बघा, बरेच गण खूप नियम आहेत म्हणून टाळाटाळ करतात, पण असं करू नका, कारण ही खरंच संधी आली आहे, तर त्या संधीचा आपल्याला नक्कीच याची आपली जी संधी आली तर त्याचं नक्कीच करायचं, कारण यामुळे आपल्याला खरंच खूप फलश्रुती मिळत आहे. अनेक भक्तांचे जी काही त्यांचे मनोकामना आहे त्याची पूर्ण झालेले आहेत आणि आपले स्वामी समर्थ जी महाराज आहेत तर करता करविता आहे, तर ते नक्कीच आपल्याकडून सेवा करून घेतात आणि ते या नियमासहित आपल्याला या अटीसहित आपल्याला हे गुरुचरित्र पारायण नक्कीच करायचं आहे आणि आपल्याला अखंड करायचं आहे. बघा, या सात दिवसामध्ये तुम्ही अगदीच वेळ निश्चित करा. जर तुम्ही मध्येच तुम्हाला सा म्हणजे मासिक धर्म आला तर त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर तुम्ही पारायणाला बसा, पण जे तुमची वेळ ठरवून हे करा. सात दिवसामध्ये कुठलेही कुठे जायची वेळ नाही किंवा कुठे काही प्रॉब्लेम येऊ नये या दृष्टिकोनातूनच तुम्ही पारायण करायचं आहे किंवा अन्यथा करू नका. कारण बघा, जेव्हा सात दिवसाचं पारायण आपण गुरुचरित्र करतो तर ते सात दिवस सलग करायचे असते, त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नसतो. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लग्नकार्य असेल किंवा कुठलं कुठे बाहेर जायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही नका करू. पण जर तुम्हाला जर सात दिवसामध्ये कुठले कामं नसेल किंवा तुम्हा महिलांना मासिक धर्माची डेट जर नसेल तर ते सात दिवस तुम्ही कंटिन्यू सात दिवस करायचं आहे, कारण त्याच्यामध्ये खंड पडत न न पडता आपल्याला अखंड सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं असतं. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी क बघूनच आपल्याला अठ्ठावीस नोव्हेंबरपासून बसायचं आहे किंवा तुम्ही अठ्ठावीस नोव्हेंबरच्या आधीपासून जरी तुम्ही बसला तरी चालतं. तर अशा प्रकारे आपल्याला पारायण करायचं आहे आणि त्याची सांगताही छान प्रकारे करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.